सोलापूर शहरात भारतरत्न इंदिरा गांधी नगर, कुमठा नाका, सोलापूर या ठिकाणी वर्षा गायकवाड व त्यांच्या दोन भावांना त्यांच्या राहत्या घरात येऊन रोहित परदेशी, अभिषेक परदेशी, सचिन परदेशी यांनी लाथाबुक्क्याने मारहाण केली. त्यात त्यांच्या गालावर, पाठीवर, डोक्यावर मुक्कामार लागला आहे. वर्षा गायकवाड व त्यांच्या दोन्ही भावांना उपचाराकरता सोलापूर शहरातील शासकीय रुग्णालय अर्थात सिव्हिल हॉस्पिटल येथे दाखल करण्यात आले आहे. याबाबत नातेवाईकांनी अधिक माहिती दिली आहे. या घटनेचा अधिक तपास पोलीस कॉन्स्टेबल मडवली हे करीत आहेत.
स्टार्ट.
भारतनगरला पोरांना मारलंय, माझ्या नातूला काठीनं हानमार केल्या ती, पोराला मारले ती, पोरीला मारले ती घरात घुसून. आणि मंचुरीची गाडी आहे, त्याच्यावर बी उभा राहिलो ना, धूर सोडतंय अंगावर सिगरेट वडून. आणि सारखं मांगाचं घर इथं ठेवत नाही, ह्यांना रातभर झोपू देत नाही आणि सारखं असं दम देतोय. आता ह्यांना रात्रभर झोपू देत नाही म्हणून म्हणायला लागलाय त्यांनी. आणि त्या पोराला पण मारहाण केलं, डोक्याला लागले त्याच्या. त्यांच्यावर कडक कारवाई झाली पाहिजे.
स्टार्ट.
माझ्या भावाच्या मुलाला हानमार केलेला आहे, लहान भावालाही मारलेला आहे, मलाही मारलेलं आहे. त्यांच्यावर कारवाई व्हावी आणि सविस्तर सगळी चौकशी व्हावी, न्याय मिळायला पाहिजे मला.
चालतं.